Hello friends, how are you?
Fine sir.
Fine.
We have learned today me and my family. मी आणि माझे कुटुंब. मित्रांनो, तुम्हाला कुटुंब म्हणजे माहीत आहे का?
Yes sir. कुटुंब म्हणजे बाबा, आई, आजोबा, आजी, काका, काकू, भाऊ, बहीण असे आपण एकत्र राहतो त्याला कुटुंब म्हणतात.
अगदी बरोबर. कुटुंबात आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकू, भाऊ, बहीण हे सदस्य एकत्रित एका घरात राहतात, याला कुटुंब असे म्हणतात. चला आता आपण या ठिकाणी मी आणि माझे कुटुंब, मी अँड my family यात कोण कोण आहे हे आपण बघूया. श्लोक, तू सांग बरं, काय दिसते या चित्रांमध्ये?
हे सुंदर माझे घर आहे. या घराच्या अंगणात मोठी खुर्ची आहे. या खुर्चीवर आजी आजोबा बसलेले असून त्यांच्या पाठीमागे आई बाबा उभे आहेत. त्या दोघांमध्ये मी स्वतः उभा आहे. आजोबांजवळ माझी लहान बहीण ओवी उभी आहे.
अतिशय सुंदर रीतीने श्लोकने चित्राचे वर्णन केलेले आहे. गर्जना, तू या चित्राचे वर्णन करू शकतेस का ग?
This is my sweet home. My grandfather, grandmother sitting on the chair. My father, my big brother and mother standing behind the chair.
Very good, very nice. Garjana, तू छानपैकी इंग्रजीमध्ये या चित्राचे वर्णन केलेले आहे. Me and my family. Look at this board. बोर्डकडे बघा. Father, mother, brother, grandmother, grandfather and sister. ही सदस्य ज्या घरात एकत्र राहतात त्याला कुटुंब असे म्हणतात.
Right sir.
Yes sir.
Understand this topic, me and my family. मी आणि माझे कुटुंब.
Yes sir.
Yes sir.